स्वागत आहे WOHLAमध्ये. WOHLA म्हणजे महिला आरोग्य आणि जीवनोन्नती संघटना. ही संघटना USAID यांनी अनुदानित केलेली आहे आणि FHM engage यांच्याकडून संचालित केलेली आहे. भारतात सर्वत्र संहिता CGF द्वारे कार्यान्वित केलेली आहे. या सत्रात आपण लाँग ॲक्टिंग रिव्हर्सिबल गर्भनिरोधक विषयी चर्चा करणार आहोत. सर्वांना नमस्कार, मी तुमची WOHLA champion आहे. या सत्रात आपण लाँग ॲक्टिंग रिव्हर्सिबल गर्भनिरोधक किंवा लार्क बद्दल चर्चा करू. नक्कीच मॅडम, आम्ही अधिक जाणून घेण्यासाठी उत्सुक आहोत. या सत्रात मी तुम्हाला अनेक प्रश्नांची उत्तरे देण्यास मदत करणार आहे. यांपैकी काही प्रश्न आहेत. या सत्रात आपण ज्या प्रश्नांची उत्तरे देणार आहोत ते प्रश्न पुढील प्रमाणे आहेत. लाँग ॲक्टिंग रिव्हर्सिबल गर्भनिरोधक किंवा लार्क पद्धत म्हणजे काय? जेव्हा एखादी स्त्री लार्क पद्धत वापरते तेव्हा ते कसे काम करते? लार्क पद्धतींचे विविध प्रकार कोणते उपलब्ध आहेत? या पद्धतींशी संबंधित फायदे आणि जोखीम काय आहेत? शेवटी माहिती आणि सल्ल्यामध्ये प्रवेश करण्यासाठी निवी ॲप आम्हाला कशी मदत करू शकते याबद्दल आपण जाणून घेऊयात. मागील सत्रात मी गर्भनिरोधकांच्या विविध श्रेणींबद्दल चर्चा केली होती. त्यापैकी एक दीर्घकाळ चालणारी म्हणजेच रिव्हर्सिबल गर्भनिरोधक किंवा लार्क पद्धत होती. लार्क पद्धतींचे विविध प्रकार कोणते उपलब्ध आहेत? या गोष्टी कशा कार्य करतात? लार्क पद्धती अत्यंत प्रभावी, प्रतिवर्ती करता येण्याजोगे गर्भनिरोधक आहेत, जे कमीत कमी वापरकर्त्यांच्या हस्तक्षेपासह दीर्घकालीन गर्भधारणा प्रतिबंध प्रदान करतात.
याचा अर्थ असा की एकदा काढून टाकले किंवा बंद केले की प्रजनन क्षमता लगेच परत येते आणि म्हणून ती प्रतिवर्ती आहे. लार्कच्या 3 लोकप्रिय पद्धती आहेत. इम्प्लांट्स, इंजेक्टेबल गर्भनिरोधक, ज्याला डेपो मेड्रॉक्सी प्रोजेस्टेरोन एसिडेट किंवा DMPA असे ओळखले जाते, आणि हार्मोनल गर्भाशयातील प्रणाली HIUS. चला तर मग आपण प्रथम इम्प्लांट समजून घेऊया. पूर्वलोड केलेले निर्जंतुकीकरण डिस्पोजेबल ॲप्लिकेटर वापरून लावले जाते. हा एक छोटा लवचिक रॉड आहे जो काडीपेटीतील काडीच्या तिळाच्या आकाराचा आहे. हा वरच्या हाताच्या त्वचेखाली ठेवला जातो. हे समाविष्ट केल्यानंतर 3 वर्षांसाठी प्रभावी आहे. प्रशिक्षित प्रदाते ते नियुक्त आरोग्य केंद्रांमध्ये हे लावले जाते आणि ते काढून टाकल्यानंतर पुनरुत्पादन क्षमता परत येते. मॅडम, इम्प्लांट्स वापरण्याचे लाभ म्हणजेच फायदे काय आहेत? त्याच्याशी संबंधित काही धोके आहेत का? इम्प्लांट्सचे अनेक फायदे आहेत, म्हणजेच अनेक लाभ आहेत. एकदा घातल्यानंतर वापरकर्त्यांना काहीही करावं लागत नाही. ही पद्धत गर्भधारणा खूप प्रभावीपणे प्रतिबंधित करते. ही पद्धत दीर्घकाळ टिकणारी आणि प्रतिवर्ती करता येण्यासारखी आहे. हे लैंगिक संबंधात व्यत्यय आणत नाहीत. आणि शेवटी गर्भनिरोधकाव्यतिरिक्त ते मासिक पाळीचा प्रवाह कमी करून लोहाच्या कमतरतेपासून ॲनिमियापासून संरक्षण करण्यास मदत करू शकते. आता आपण पुढील लार्क पद्धत समजून घेऊयात. इंजेक्टेबल गर्भनिरोधक म्हणजेच डेपो मेड्रॉक्सीप्रोजेस्टेरॉन एसिडेट किंवा DMPA. ही देखील दीर्घकाळ चालणारी पद्धत आहे का? हो, हा एक दुसरा पर्याय आहे. दीर्घ प्रत्यावर्ती गर्भनिरोधक पद्धत.
हे महिलांसाठी हार्मोनल पद्धत आहे ज्याने एक डोसमध्ये 3 महिन्यांसाठी संरक्षण पुरवते. हे इंट्रामस्क्युलर आणि उपचारात्मक रूपात उपलब्ध आहे. सबक्युटेनियस इंजेक्शनमध्ये हार्मोनचा डोस कमी असतो, परंतु परिणामकारकता समान असते. सतत फायद्यासाठी हे दर 3 महिन्यांनी या इंजेक्शनचा पुन्हा वापर करावा लागतो आणि हे प्रशिक्षित आरोग्य सेवा प्रदात्याने इंजेक्शन दिले पाहिजे. मॅडम, ह्या पद्धतीचा काही फायदा आहे का? धोक्यांच्या बद्दल काय? DMPA चे फायदे आणि परिणाम समजून घेऊयात. दर 3 महिन्यांतून एकदाच कारवाई करणे आवश्यक आहे. हे लैंगिक संबंधात व्यत्यय आणत नाही. हे खाजगी आहे. स्त्री गर्भनिरोधक वापरत आहे हे इतर कोणीही सांगू शकत नाही. गर्भनिरोधकाच्या व्यतिरिक्त ते मासिक पाळीत पेटके आणि मेनोरॅजिया म्हणजेच जड रक्तस्राव कमी करते. ही पद्धत बहुतेक स्त्रियांना मासिक रक्तस्राव थांबवते आणि पुनरुत्पादक क्षमता परत येण्यास उशीर होतो. गर्भनिरोधकांच्या तिसऱ्या लार्क पद्धती म्हणजे हार्मोनल इंट्रायुटरीन सिस्टीम IUS. मी या पद्धतीबद्दल स्पष्टीकरण देते.
हार्मोनल इंट्रायुटरीन सिस्टीम किंवा HIUS हे विशेषतः प्रशिक्षित प्रदात्याद्वारे गर्भाशयात लावले जाते. हे उपकरण गर्भाशयाच्या पोकळीत दररोज थोड्या प्रमाणात लेव्होनॉर्जेस्ट्रेल हार्मोन सोडते. ते समाविष्ट केल्यानंतर 5 वर्षांपर्यंत प्रभावी आहे. गर्भनिरोधकाव्यतिरिक्त हे मासिक पाळीत पेटके आणि एंडोमेट्रिओसिसची लक्षणे म्हणजेच अनियमित रक्तस्राव व ओटीपोटात वेदना कमी करते आणि हे काढून टाकल्यानंतर लगेचच प्रजनन क्षमता परत येते. हार्मोनल इंट्रायुटरीन सिस्टीम किंवा HIUS हे विशेषतः प्रशिक्षित प्रदात्याद्वारे गर्भाशयात लावले जाते.
हे उपकरण गर्भाशयाच्या पोकळीत दररोज थोड्या प्रमाणात लेव्होनॉर्जेस्ट्रेल हार्मोन सोडते. ते समाविष्ट केल्यानंतर 5 वर्षापर्यंत प्रभावी आहे. गर्भनिरोधकाव्यतिरिक्त हे मासिक पाळीत पेटके आणि एंडोमेट्रिओसिसची लक्षणे म्हणजेच अनियमित रक्तस्राव व ओटीपोटात वेदना कमी करते आणि हे काढून टाकल्यानंतर लगेचच प्रजनन क्षमता परत येते.
ही पद्धत वापरताना रक्तस्राव बदल सामान्य असतात, परंतु बहुतेक हानिकारक नसतात. या सर्व पद्धती नियुक्त केलेल्या आरोग्य सुविधेमध्ये प्रशिक्षित प्रदात्याद्वारे लावल्या जाव्यात किंवा इंजेक्ट केली जाव्यात. आपण हे लक्षात ठेवूया की लार्क पद्धती केवळ प्रतिवर्ती करता येण्यायोग्य दीर्घक्रिया नाहीत, तर त्या व्यवहारिकदृष्ट्या कायमस्वरूपी पद्धती म्हणूनही काम करू शकतात. लार्क पद्धती मौल्यवान गैरगर्भनिरोधक फायदे देखील देतात. मॅडम, ही मौल्यवान माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. मॅडम, आम्हाला अधिक प्रश्न असल्यास आम्ही अधिक माहिती आणि समर्थन कुठे मिळवू शकतो? तुम्ही खूप मौल्यवान प्रश्न विचारला आहे. गर्भनिरोधाबद्दल आवश्यक माहिती देण्यासाठी निवी ॲप मदत करेल. त्यात तुम्ही तुमच्या आवडीचे आरोग्य विषय शोधू शकता आणि मार्गदर्शन मिळवू शकता. ॲप डाउनलोड करण्यासाठीच्या पायऱ्या येथे दिल्या आहेत. QR code scan करून निवी ॲपवर लॉग इन करा. तुम्हाला ज्या भाषेत संवाद साधायचा आहे ती भाषा निवडा. निवी ॲपने विचारलेल्या काही प्रश्नांची उत्तरे द्या. मेनूमधून तुमची समस्या निवडा. धन्यवाद.